अन्न सुरक्षा अधिकारी असल्याची बतावणी करीत अन्नात भेसळ होत असल्याचे सांगत विठ्यातील एका हॉटेल मालकाला दहा हजार रुपयांचा गंडा घातल्याचा प्रकार मंगळवारी उघडकीस आला या प्रकरणी संशयित तोतिया अन्न सुरक्षा अधिकारी स्वाती सुनील पाटील थोरात छत्तीस राहणार औदुंबर तालुका पलूस या महिलेला विटा पोलिसांनी अटक केली आहे विटा येथील विशाल चंद्रकांत चौथे यांची कराड रस्त्यावर हॉटेल आहे या हॉटेलात तो त्या वार अन्न सुरक्षा अधिकारी म्हणून वावरणारी स्वाती पाटील थोरात ही वारंवार येत होती त्यावेळी ती हॉटेल मालकाला अन्न सुरक्षा अधिकारी असल्याचे ओळखपत्र दाखवून तेथे फुकटचे जेवण करीत होती त्यानंतर सोमवारी दिनांक बारा सकाळी पुन्हा हॉटेलमध्ये आली त्यावेळी ते तिने अन्नात भेसळ होत असून तुमच्यावर कारवाई करण्यात येत असल्याची भीती घातली तसेच कारवाई नको असेल तर दहा हजार रुपयांची मागणी केली विशाल चौथे यांनी त्या महिलेच्या फोनपेवर दहा हजार रुपये पाठवले त्यानंतर स्वाती पाटील थोरात ही तिथून निघून गेली मात्र हॉटेल मालक विशाल चौथे यांना संबंधित महिलेची शंका आल्या आणि त्यांनी थेट विटा पोलीस ठाणे गाठून संबंधित स्वाती पाटील थोरात हिच्या विरुद्ध तक्रार दिल्यानंतर बी एन एस कलम तीनशे अठरा चार तीनशे एकोणीस दोन प्रमाणे पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला या प्रकरणी तो त्या महिला अधिकारी स्वाती पाटील थोरात हिला पोलिसांनी अटक केली असून पोलीस उपनिरीक्षक जयश्री कांबळे पुढील तपास करीत आहेत